अख्ख्या विश्वात सिम्बल ऑफ नॉलेज झळकणारा ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा बदलवणारा जुलमी कैवारी डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुलामगिरीची साखळी तोडून सर्वांना मुक्त केले. शिका व संघटित व्हा, संघर्ष करा असा विचार सर्वांना दिला. अशा महामानवाचे दगडाला पाझर फोडणारे आहेत. तरी या व्हिडिओमध्ये आपण बाबासाहेबांचे 35 विचार ऐका, विचार करा आणि त्यांच्या विचारांच्या वाटेवर पाऊल पडू द्या. ज्या दिवशी मला वाटेल की संविधानाचा दुरुपयोग केला जात आहे त्या दिवशी मी ते जाळून टाकील. संविधान कितीही चांगले असो, ते राबविण्याची जबाबदारी ज्याच्यावर आहे ते जर प्रामाणिक नसतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. आकाशातील तारे, ग्रह माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? आपल्याला कमीपणा येईल, लाज वाटेल असा पोशाख करू नका. तुमचा पोशाख तुमची सुंदरता आणि तुमची इज्जत दोन्हीही वाढवेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. माणूस माणूस धर्माकरता नाही तर धर्म माणसाकरिता आहे. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्यांचा गुलाम होतो. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलं पाहिजे. 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा 4 दिवस सिंहासारखे जगा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. वाघ बनून जगा. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र होय. ज्याच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. मोठ्या गोष्टींचे बेत आखत वेळ घालवण्यापेक्षा छोट्या गोष्टीने सुरुवात करणे अधिक चांगले असते. जीवन हे मोठे नाही तर महान असले पाहिजे. अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही.
प्रत्येक पावलावर स्वतःच्या ज्ञानानं भर टाकत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते? इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्याच्यातील सद्गुण शोधावे. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. हक्क मागून मिळत नसतात, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनवण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्या अंगी येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनलं पाहिजे. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी आणि 1 रुपयाची पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तकं तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही. हिंसा ही एक वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. शब्दांना कृतींचे तोरण नसेल तर शब्द निरर्थक आहेत. कोणताही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही. मी असा धर्म मानतो, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव यांची शिकवण देतो. मी सर्वप्रथम महिलांच्या प्रगतीवरून या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप ठरवतो. Please like, share, subscribe and comment.